तर गाईज आता मी रेडी झाले आणि हळदीला चालले, आसऱ्याला चाललो आम्ही हळदीला. माझ्या मावशीच्या घरी हळद आहे. भक्ती पण रेडी झाले हळदीला जायला. बाय करते, चल हाय करते. हो हो. तर गाईज आता गुड्डी पण रेडी झाले बघा. गाडी आली तर चान्स मार. गुड्डी आणि आम्ही चाललो आणि आम्ही चाललो आमच्या पप्पांच्या रिक्षात. सर्वजण बसलेत. नानी, मम्मी आणि भक्ती आहे, मी आहे आणि गुड्डी पण आले आमची. गौरी बसले पुढं आणि गौरी पण आहे आमची, लाजते गौरी, गौरी बघतच नाही. तर आता आम्ही पोहोचलोत आसऱ्याला. आता चालत हळदीची तिथे आणि इथं मांडव वगैरे रेडी झालाय. आणि आमचं यश, यश बघा. <laughs> हा. आणि मी आले आता आमच्या काकांच्या घरी. आमचे काका बघा <laughs> मस्त हळदीला कुर्ता घातलाय काकांनी.
राम राम.
आणि आमची कल्याणी मामी आले इथं आणि स्वरा पण आले. स्वरा स्वरा नाही भक्ती पण बसली इथे. बघ थांब ना. आणि आमची मावशी बघा किती मस्त रेडी झाले, मस्त दिसते. आणि मावशीने आणल्यात आम्हाला पापड्या, वडे पापड्या आणल्यात बघा हळदीला. आणि असे हळदीचे वडे असतात आमच्या इथं आणि पापड्या या गाईस खायला. आमची सानू बघा किती मस्त रेडी झाले, एकदम प्रिन्सेस दिसते, मस्तच दिसते. आणि ही पिऊ मावशीची छोटी मस्त दिसते पिऊ. आणि हे काका आहेत महेश काका, सर्वजण कशी रेडी झालेत. फोटो काढतो आता मी आता. आणि ही परी आमची, परी पण मस्त दिसते प्रिन्सेस. आणि मामी पण आले आमची इथं. मोठी मामी बघा कशी मस्त दिसते छान. आणि ही आमची निशाताई, मोठ्या मामीची बहीण 2 नंबर. आणि ही मनीषाताई मोठ्या मामीची बहीण 3 नंबर. आणि ही तिची मुलगी. आणि ही आई आहे आमची, मामीची आई. आणि ही प्रांजल, प्रांजल पण बघा किती मस्त प्रिन्सेस सारखी रेडी झाले. आणि आदिती पण बघा किती मस्त दिसते, <laughs> मम्मी सोबत आहे आदिती. आणि आमचा यश पण आलाय आता परत. हाय सानू. <laughs> आणि आमची आई बघा, आई बघा किती मस्त झाले रेडी. हा. आणि आई आणि ही मामींची आई आणि ही मामांची आई, सोयरे सोयरे दोघी जणी बघा. <laughs> आणि हा आमचा शौर्य, समीर मामाचा. हा शौर्य.
आणि हे बघा नेत्रा आणि हे परीच्या बहिणी आणि परी मस्त दिसतात बघा कसे सर्वजणी रेडी झाले, छान दिसतात सर्वजणी. या माझ्या पानशीलच्या माम्या आहेत, माम्याला दिवसातून भेटलेत. या आमचे काका, काका पण आलेत हळदीला. आणि या आमच्या कल्याणी वहिनी, वहिनी पण हळदीला आलेत. बसले सर्व. आणि ही आहे सानूंची काकाची मुलगी पूर्वा. पूर्वा पण किती छान तयार झाले बघा, मस्त मस्त दिसते. आणि या सर्वजणी बहिणी बहिणी येते या सर्वजणी. आणि पूर्वांची परी. आणि आमची स्वाती मामी बघा किती मस्त रेडी झाले, मस्त दिसते मामी, लय भारी. आणि ही आहे आमची दीदी मावशी आणि ही आहे आमची रुपाली मावशी. आणि सारा आणि दिया इथं झोपल्यात बघा एवढ्या गोंगाटात. हळदीला डीजे चालू आहे तरी तेवढ्या गोंगाटात झोपल्यात त्या बघा. आणि आता मी आले मावशीच्या जावेची इथे, पूर्वा मावशी आहेत आमच्या. या आहेत पूर्वा मावशी, मावशीची जाऊबाई 2 नंबर, आता 3 नंबर येणार आहेत.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out.
आणि आहेत काकांच्या आई, मावशीचे सासू. हा. आणि ह्यो काल्या मामा आमचा.
तर गाईज आता आम्ही निघलो हळदीवरून घरी जायला आणि भक्तीने घेतले चिप्स खायला. दुकानातून चिप्स आणले, दोन दोन आणले. हा, इथेच बाजूला दुकान आहे, तर भक्ती लगेच खाऊ घेऊन आली. नाचली वगैरे नाही हळदीला, नाचत नव्हती, लाजत होती भक्ती. तर आता गाईज आम्ही पोचलोत घरी. हळदीला जाऊन आलोत आम्ही. मस्त वाटलं हळदीला जाऊन. मावशीची ते एक वर्षांनी गेली असेल मी, मागच्या वर्षी गेलती मावशीची इथे. मस्त वाटलं जाऊन, सर्वजण खूप हॅप्पी होते आणि हळदीला सर्वांनी खूप मजा केली. आम्हाला पण मस्त वाटलं मावशीची इथे जाऊन. तर गाईज व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.